विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड या ठिकाणी आलो. या ठिकाणी अ, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सध्या रणधुमाळी चालू आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी अ, उद्या दोन दिवसामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून जे की अ, उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, ताई, काय सांगू शकाल आणि आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी सौ शीतल शिवाजी धोंडरे, अ, गेवराई मतदारसंघातून आहे. मी येणाऱ्या अ, लोकसभेच्या अनुषंगानं अम, अपक्ष म्हणून फॉर्म भरत आहे. अ, तरी मी बीड जिल्ह्याच्या जनतेला असं आव्हान करते की मला सर्वांनी भरभरून अ, सहकार्य करून प्रचंड मताने निवडून देऊन मला लोकसभेत पाठवावे.
तर खरोखर ते अ, या दोन दिवसामध्ये एक उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. खरोखर ताई, मला एक सांगा, अ, तुम्ही लोकसभेची अ, तुम्ही अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोजगार स्वयंरोजगार अ, विभागाच्या अ, एक अ, जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे या आणि आता अ, तुम्ही अ, राजीनामा देऊन या ठिकाणी निवडणुकीमध्ये अ, एक अ, सहभाग नोंदवताय, तुम्ही उमेदवार म्हणून अर्ज दाखल करताय, याचं असं काय नेमकं घडलेलं आहे?
मी आत्ता सध्याच्या कंडिशनला त्या बाबतीमध्ये काहीच अ, बोलण्याची मला आवश्यकता वाटत पण नाही आणि मी त्याच्यावर सध्या प्रतिक्रिया काही देऊ इच्छित नाही.
बरं, दुसरी गोष्ट, आता सध्या लोकसभेसाठी तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताय आणि त्या अनुषंगाने आपलं अ, लोकसभे उमेदवार म्हणून अ, आपलं पुढील विजन अ, कशा पद्धतीने राहणार आहे?
हे बघा, अ, मी लोकसभेच्या निवडणुकीला एक विजन घेऊनच मी उतरलेले आहे. माझ्यासमोर अशा अनेक बीड जिल्ह्यातल्या अ, ज्या व्यथा आहेत त्या मी अ, पुढं पुढे जाऊन केंद्रामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये हे सुशिक्षित बेकारी अ, बेकारी असेल, त्यामध्ये शेतकऱ्याच्या ब- पिकाला हमीभाव असेल, अ, त्यामध्ये जे काही आता सध्याच्या वातावरणामध्ये अ, उमेदवार म्हणा किंवा आणखी काही असेल, जे लोक बोलतायत, काहींनी अ, संविधानाबद्दल वक वक्तव्य केलेलं आहे की केंद्रात जाऊन आम्हाला संविधान बदलायचं आहे, तर मला त्याबद्दल आवाज उठवायचा आहे. केंद्रात जाऊन संविधानामध्ये कोणताही बदल करण्याच्या बाबतीमध्ये कुणी जर वक्तव्य करत असेल तर त्याबद्दल मला आवाज उठवायचा आहे केंद्रामध्ये जाऊन. बीड जिल्ह्यातील जनतेला जनतेला मला एक न्याय देण्याचं काम करायचं आहे, यासाठी मी लोकसभेच्या या रणधुमाळीमध्ये उतरत आहे. तरी मी ल- बीड जिल्ह्याच्या सर्व जनतेला एकच विनंती करेल की सगळ्यांनी मिळून मला भरघोस मताने विजय करून केंद्रात पाठवावे.
खरोखर अ, ताईचं म्हणणं आहे की मला भरघोस मताने म्हणजे विजयी करावं, मी उमेदवारी अपक्ष अ, उमेदवार अर्ज दाखल करत आहे. अ, खरोखर ताई मला एक सांगा, आता तुम्ही एक व्हिजन, तुम्ही एक अ, संविधान सांगितलं आहे, मग त्याबरोबरच आपल्याला जे आरक्षण आहे किंवा इतर अ, बीड जिल्ह्यातील विकास आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
नक्कीच मी आरक्षणाच्या बाबतीमध्ये माझी ही भूमिका अग्रेसर राहील. मी केंद्रामध्ये जाऊन आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे मुद्दे, जसं की सगळे सोयरे सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जी अंमलबजावणी आजपर्यंत केली गेलेली नाही किंवा करत नाहीये, त्याबद्दल सुद्धा मला आवाज उठवायचा आहे. त्यासाठी माझं बीड जिल्ह्यातील जनतेला आव्हान आहे की मला त्यांनी विजयी करून केंद्रामध्ये पाठवण्याची तयारी करावी.
तर खरोखर अ, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट अ, जे की आता तुम्ही अ, अपक्ष म्हणून उमेदवार उभा राहत आहे आणि या पुढील जी उमेदवार आहेत, अ, आणि जे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत असे अ, पंकजा गोपीनाथ मुंडे असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, अ, अशोक हिंगे असतील, असे अनेक उमेदवार आहेत. तर यांच्या तुलनेमध्ये आपण कसे म्हणजे अ, कसं वाटतं तुम्हाला, याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, मी तुलना कुणाशी माझी करत नाही. प्रत्येकजण आपापल्या विजनने पुढे चाललेला आहे, प्रत्येकजण आपापल्या विजननी प्रचार रॅलीमध्ये उतरत आहे, प्रचार करत आहे, बीड जिल्ह्यामध्ये दौरे करत आहे. मी त्यांच्याबद्दल काही बोलत नाही, पण मी माझ्या बाबतीमध्ये एकच सांगत की मी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने निवडून मी केंद्रामध्ये जाणार आहे, हा मला विश्वास आहे.
हम्म, खरोखर त्यांनी त्यांचा विश्वास म्हणजे त्यांना एक स्वतःवर विश्वास आहे की मी निवडून येणार आहे. अ, पण दुसरी गोष्ट अ, एक सांगायचं म्हणजे अ, जे की अ, समोरचे उमेदवार आहेत यांनी एक महिन्यापासून प्रचार दौरा सुरू केलेला आहे. आपलं कुठवर म्हणजे नेमकं आपण कुठवर म्हणजे आणखी कुठं कुठं आपण भेटी दिलेल्या आहेत, कशा पद्धतीने आपलं प्रचार करणार आहात?
माझा जनसंपर्क हा गेली दहा ते बारा वर्षापासून सामान्य जनतेपर्यंत आहे. मला असं वेगळं काही जनतेमध्ये जाऊन किंवा त्यांच्या त्यांना म्हणजे असं प्रचाराच्या माध्यमातून एक शक्ती प्रदर्शन करून मला दाखवायची गरज असं वाटत नाही, कारण मी एक सर्वसामान्य घरातली आहे, मी एक गरीब कुटुंबातलीच आहे. त्यामुळे मला सर्वसामान्याची व्यथा ही माहीत आहे आणि मी रोज त्यातूनच जात आहे. त्यामुळं मला काही असं वेगळा प्रचार करून किंवा म्हणजे असं सभा घेऊन किंवा कुठं असं शक्ती प्रदर्शन करून मला कुणाच्या व्यथा जाणून घ्यायची गरज नाही, कारण मी ही बीड जिल्ह्यातलीच एक सर्वसाधारण घरातलीच व्यक्ती आहे.
आणि जे काही चाललेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये सध्याच्या काळामध्ये, बेरोजगारी आहे, हे तरुण तरुणाची बेरोजगाराची संख्या वाढत चाललेली आहे, त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाहीये. जे महिलेवर महिलेवर चाललेले जे अन्याय अत्याचार आहेत त्याच्याबद्दल मला आपुलकी आहेच. मी अशा अनेक प्रश्न घेऊन मी केंद्रामध्ये जाण्याचा एक अजेंडा राबविलेला आहे.
तर खरोखर या ठिकाणी ताईंनी आता सांगितलेलं आहे की केंद्रामध्ये एक आपला एक चांगल्या पद्धतीने काम करण्याची माझी इच्छा आहे आणि हे सर्व बीड जिल्ह्यातील जनता मला निवडून देणारच आहे आणि मी निवड निवडून येणारच आहे असा खास आणि ठाम विश्वास त्यांनी या प्रसंगी दिलेला आहे. खरोखर आपल्याला आता म्हणजे शितलताई धोंडरे यांनी आता दोन दिवसामध्ये अर्ज दाखल करणार, त्यांना आपल्या विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ताई, मला एक सांगा की तुम्ही लोकसभेच्या उमेदवार म्हणून एक अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरताय आणि या पुढील जी विजन आहे हे मराठा आरक्षणाचं आहे किंवा हे मराठा आरक्षणा संदर्भासाठी तुम्ही उतरलेला आहात का पुढील विजन काही वेगळ्या पद्धतीने आहे?
नाही, असं काही नाही. मराठा समाजाबद्दल आरक्षणाचा विषय जो आहे तो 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 तर अतिशय महत्वाचा आहे, पण यासोबतच अठरा पगड जातीचे पण काही प्रश्न आहेत ना. सगळ्याच जातीमध्ये काही ना काही काही ना काही प्रश्न आहेत, ते सर्वच प्रश्न मी केंद्रामध्ये घेऊन जाण्यासाठी उतरलेले आहे आणि मी अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणार आहे. असं मी एकाच समाजाला असं टार्गेट करून मी रणांगणामध्ये उतरलेली नाहीये. मराठा आरक्षणाबद्दल तर तो मुद्दा तो एकदम कळकळीचा झालेला आहे सध्याच्या वातावरणामध्ये. त्या मुद्द्याबद्दल तर तो मुद्दा अगदी अग्रेसरच राहील, पण बाकीचे मुद्दे आहेत, बाकीच्या समाजाचे पण भरपूर प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये सगळे सगळ्या सगळ्या जातीचे लोक आले आणि ते सगळे लोक लोकांचे जे प्रश्न आहेत ते मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
मला एक सांगा की ते सध्या बीड जिल्ह्यामध्ये दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन टर्म डॉक्टर प्रीतम गोपीनाथ मुंडे ह्या बीडच्या खासदार म्हणून त्यांनी राहिलेले आहेत आणि त्यांनी विकास निधी त्यांचा परत गेलेला आहे, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, विकास पाच वर्ष त्यांनी केला, दहा वर्ष गेली, दहा वर्ष त्या खासदार होत्या, त्यांनी विकास केला नाही केला ही बीड जिल्ह्याची जनता सांगेल, मी त्याबद्दल काही बोलणार नाही. आणि त्याचं उत्तर जनता देईल, मला त्याबद्दल काही बोलायची गरज नाही, कारण विकास केलाय की नाही केलाय हे जनतेनं पाहिलाय, त्यामुळं त्याचं उत्तर हे जनता देईलच येणाऱ्या तेरा तारखेला.
तर खरोखर अ, मला एक सांगा, अ, पुढील अ, जे आता तुम्ही लोकसभेच्या उमेदवार तुम्ही अ, म्हणून अर्ज दाखल करताय आणि पुढील अ, बीड जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने कराल?
हे बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, या जिल्ह्यामध्ये फक्त पाणी, रस्ते किंवा आणखी काही हाच विकास नाही, तर जी महागाई जी महागाई असेल, तीनशे रुपयाचा गॅस, साडेतीनशे रुपयाचा गॅस आज बाराशे रुपयावर गेलेला आहे. शेतकऱ्याच्या खताला भाव पाचशे चाळीस रुपयाला गोणी होती, आज ती झाली पंधराशे रुपयाला. बरं ठीक आहे, झाली मान्य, महागाई वाढली हे पण मान्य, पण तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही हमी भाव द्या ना. तर तो कुठेतरी भाव देण्याचं काम किंवा शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा देण्याचं काम हे शासनानं करायला पाहिजे, ते करत नाही. त्यासाठी मला आवाज उठवायचा आहे आणि मी तो उठवणारच. आणि मी लोकसभेमध्ये जाणार ही मला एक हजार एक टक्के गॅरंटी आहे, कारण माझ्या पाठीशी ही बीड जिल्ह्याची गोरगरीब जनता आहे.
खरोखर आता तुम्ही अ, जे समजा महागाईवरून हे विष- अ, विषय काढलेला आहे, खरोखर आता अ, भरपूर व्यापारी बांधव जी एस टी हा जी लागू केलेली आहे त्याबद्दल खूप नाराजी व्यक्त करतात, याबद्दल आपलं काय मत आहे?
हो, बरोबर आहे. जी एस टी लागू जी केलेली आहे त्याबद्दल जनता नाराज आहे, कारण आधी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे कुठल्याच म्हणजे शेतकऱ्याला झालं भाव नाही, मालाला भाव नसल्यामुळं जी मार्केटमधली आवक जावक जी आहे ती कमी कमी झालेली आहे. त्यामुळं जी एस टीचा विषय व्यापाऱ्यासाठी खूप नाराजनक आहे.
तर या ठिकाणी खरोखर आता ताईंनी सांगितलेलं आहे की जी एस टी असेल, अनेक अ, जे शासनाचे अ, केंद्र सरकारनं निर्णय घेतलेले आहेत, हे कुठंतरी एक अ, अ, न म्हणजे अ, थांबणारे आहेत आणि त्यांनी एवढा भुर्दंड शेतकरी असेल, शेतकऱ्यांच्या अ, शेती पिकाला भाव नाही, परंतु गॅस असेल, अ, पेट्रोल डिझेल असेल याच्या किमती अ, भरगच्च वाढलेल्या आहेत, असे असे अनेक मुद्दे आहेत, याच्यावर मी आवाज उठविणार असं एक ठामपणे अ, शितलताई धोंडरे यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या अ, या लोकसभेच्या दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून. ताई एक सांगा की सध्या अ, भारत देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, दोन हजार एकवीस बावीस मध्ये कापसाला भाव काय होता? दहा हजार. आता भाव काय आहे? सात हजार चारशे. दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनचा भाव काय होता? सहा हजार. आता काय आहे? साडेचार हजार. म्हणजे कुठंतरी या जुलमी शासनाने शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. या या ज्या महागाईमुळे, ही जी महागाई आहे, या महागाईमुळे फार शेतकरी आत्महत्या करायला लागलेत.
पूर्ण खचून गेलेले आहेत, पण त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीवर मला आवाज उठवायचा आहे, म्हणून मला केंद्रात जायचं आहे. यासाठी मला लोकसभेला या बीड जिल्ह्यातील जनता एवढी वेडी नाहीये, या जनतेने विचार करावा. मी एक सर्वसामान्य घरातून फक्त आणि फक्त या अन्यायाविरुद्ध कुठेतरी आवाज उठवण्यासाठी मला लोकसभेत जायचं आहे, म्हणूनच मी या लोकसभेत उतरलेले आहे. याचा विचार बीड जिल्ह्याच्या जनतेने करावा असं मला वाटतं.
तर खरोखर या ठिकाणी अ, बरोबर आहे. पण दुसरी गोष्ट अ, आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षण असेल या अ, अठरा पगड जाती असतील, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, मराठा आरक्षणाचा मुद्दा तर आहे, तो तर अग्रेसर आणि पहिल्या टप्प्यात आहे. त्याच्यासाठीच गेली सात आठ महिने झालं आपले जरांगे दादा, मनोज दादा जरांगे यांनी अतिशय जीवावर बेतून सात ते आठ महिन्याचं हे जे रणसंग्राम उठवलेला आहे तो या मराठवाड्यातील जनतेसाठीच, मराठा समाजासाठीच आहे. पण तरीही सरकारने कुठं कुठेतरी यांची आपली दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे आणि जो सगळे सोयऱ्या ची अंमलबजावणी करतो म्हणून आपली जी दिशाभूल केलेली आहे.
अ, खरोखर ताई, आपण जे अ, लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करताय हे कधी करताय आणि कशा पद्धतीने आपलं विजन राहणार आहे?
मी आज संध्याकाळपर्यंत ते बीड जिल्ह्यातील जनतेला कळवणार आहे की मी फॉर्म कुठल्या दिवशी भरणार आहे. येणाऱ्या पण येणाऱ्या दोन दिवसामध्ये मी नक्की फॉर्म भरणार आहे, हे नक्की आहे. आणि त्याप्रमाणे लोक भरभरून माझा मला फॉर्म भरायच्या दिवशी प्रतिसाद देणार आहेत, ही मला गॅरंटी आहे.
तर अ, या ठिकाणी आताच अ, शितलताई धोंडरे यांनी सांगितलेलं आहे की या दोन दिवसामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि माझ्या अ, पाठीशी बीड जिल्ह्यातली सर्व सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. अ, विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.